अच्युत महाराज हॉस्पिटल परिसरात भीषण अपघात. मार्डी रोडवर भीषण अपघाताची घटना. अपघातात पाच ते सहा जण जखमी, तर एक महिला रुग्णालयात मृत घोषित. चालकाचा घटनास्थळी मृत्यू झालाय, तर अपघाताचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. अपघाताने परिसरात खळबळ. पोलिसांकडून तपास सुरू, तर नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली आहे. अच्युत महाराज हॉस्पिटल परिसरात भीषण अपघात. मार्डी रोडवर भीषण अपघाताची घटना. अपघातात पाच ते सहा जण जखमी, तर एक महिला रुग्णालयात मृत घोषित. चालकाचा घटनास्थळी मृत्यू झालाय, तर अपघाताचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. अपघाताने परिसरात खळबळ. पोलिसांकडून तपास सुरू, तर नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली आहे.